वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप पोटफोडे यांनी पंतप्रधान आवास योजनेचे थकबाकी लवकर मिळावे या मागणीसाठी हटके पद्धतीने आंदोलन केले आहे. यासाठी गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केल्याने प्रशासनाची एकच धावपळ उडाली आहे. दोन हजार एकोणीस नंतर आर्वी शहरातील पंतप्रधान आवास योजनेचे दोन हजार एकशे तेहतीस लाभार्थ्यांना केंद्र सरकारचे अनुदान मिळाले नाही. यासाठी सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवेदन, आंदोलन, मोर्चाद्वारे लोकशाही पद्धतीने थकीत अनुदान मिळावे यासाठी मागणी केली, परंतु अद्यापही नागरिकांना अनुदानापासून वंचित ठेवल्या गेले आहे. तरी येत्या सोमवारी तेवीस ऑगस्ट पर्यंत शहरातील सर्व थकीत लाभार्थ्यांच्या अनुदानाचा विषय निकाली निघाला नाही तर नाईलाजाने कोणतीही सूचना न देता आर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील नगरपरिषद कार्यालयासमोर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुतळा दहन करू असा इशारा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा उपाध्यक्ष दिलीप पोटफोडे यांनी दिला व याची सर्वस्वी जबाबदारी केंद्र सरकारची राहील असा इशारा दिला. पाण्याच्या टाकीवर फोडली महागाईची हंडी. वाढत्या महागाईची, तरुण पिढीला उद्ध्वस्त करणाऱ्या चुकीच्या शैक्षणिक धोरणांची, अन्नधान्यावर लावलेल्या जीव घेणाऱ्या जी एस टी कर प्रणालीची घरकुल योजनेमध्ये दोन हजार एकशे तेहतीस घरातून बेघर झालेल्या पीडित लाभार्थ्यांसाठी चक्क पाण्याच्या टाकीवर चढून हंडी फोडण्यात आली.
शहरातील मागील तीन वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेचं जे थकीत अनुदान आहे, कुठच्या सामान्य माणसाची, गोरगरीब माणसाची, ज्या लाभार्थ्याला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला तो ज्या वेदनेत आहे, ही वेदना पाहून आमच्या प्रज्ञा भुमणे असो, आमच्या सत्कारताई असो, आमच्या रामबत्तीबाई असो, आमची महिला टीम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तरुण आज पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. हे लोकशाही पद्धतीने आहे, परंतु येत्या चोवीस तारखेपर्यंत जर प्रधानमंत्री आवास योजनेचं अनुदान तातडीने जमा झालं नाही तर नाईलाजाने आम्हाला प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पुतळ्याचं दहन करावं लागेल. आर्वी शहरातील संजयनगर घरकुल वसाहत, जिथं मागील दोन हजार आठ नऊ पासून हे अतिशय गरीब आणि गरजू कुटुंब तिथं राहत आहे. या लोकांना शासन प्रशासनाने अगदी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या वर्षी वाऱ्यावर सोडलेलं आहे. तिथं स्वच्छता नाही, म्हणजे तिथं आतापर्यंत जवळपास दहा महिलांना सर्पदंश झाला आहे. तिथं तातडीनं शासन प्रशासनानं जागा होऊन तातडीनं सर्व उपाययोजना कराव्या, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या अधिकाऱ्या जबा संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांच्या घरात दिलीप पोटफोडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष साप सोडल्याशिवाय राहणार नाही.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.